श्री गजानन शंकर पिचड, राहणार पिंपरकणे, पोस्ट पिंपरकणे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. इथला मी कायम रहिवासी असून ग्रामपंचायतमधून माझ्या मृत्यूचे वडिलांचे मृत्यूचे खोटे दाखले काढून भावका लाडू पिचड यांनी यांनी त तलाट्याला देऊन माझी बिना सहीची तलाट्याने झेरॉक्सवर नोंद केलेली आहे व तसेच तहसीलदार दारांनी माझ्या अतिवृष्टीचे पैसे भावजायांना माझे हक्क वार माहिती न देता माझे पैसे भावजायांना काढून दिले आहेत. मी गेले मरेल माणूस काळू खंडू पिचड हा मला पंचेचाळीस वर्षाचा मरेल मला वारस लावलेला आहे. तो त्याचा फेरफार मागण्यात तलाट्याकडे गेलो तर तलाट्याने मला जीवा मारण्याची धमकी दिली आहे. तशी तहसीलला मी माहिती दिली आहे व माहितीचा अधिकार टाकला आहे, तरी मला त्याचे रिप्लाय भेटले नाही. प्रांताला मी समोर जाऊन बसलो होतो. प्रांताला सोळा सात दोन हजार चोवीसला मला काय त्याची अजून पूर्तता नाही. माझे शेततळा आला होता, तो विलास महादू पिचड यांनी तर कृषीच्या साहेबांना फोन करून शेततळा बंद केला. एकशे सत्तरच्या गट नंबरमध्ये माझ्या बापाची खरेदी असून त्यांनी माझा शेततळा बंद करून जमीन अडीच एकर करतात. जीव मला मारतात, हाणतात. मी एकटा असल्यामुळं चुलते व चुलत भाऊ मला दम देतात. कोणची ता तलाठीची ना?
जो वारसदार चुकीचा लावला तो. हा, काय म्हटलं तो?
हा, मग तो डायरेक्ट म्हणतो तुला जीव्या मारीन.
अजून काय बोलला असं?
हा विचार बोलला ना. मग मग म्हणतो म्हणला माझा फेरफेर देतो, म्हणतो तू वकिला कधी येईल? माझी जमीन हक्काची, तो वकिला काय कसं काय देतो माझा फेरफार? मी खातेदार असून माझ्या भावजाया वारस हक्कात नाही, इतर हक्कात नाही आहेत. तहसीलने सही करून कसं काय दिले त्यांना पैसे अतिवृष्टीचे? माझे मी खातेदार, मला पैसे नाही. आत्ता मी विचारलं माझे पैसे नाही आहेत आज तारीखला. आज काय तारीख मला सांगता येणार नाही. ह्या तारखेला आज मी तहसीलला विचारलं माझे पैसे का नाही, म्हणे वरून मजुरी नाही. मग त्यांना भावजायांना ते वारस हक्कात नाही, त्यांना मजुरी कशी आली? मी खातेदार, माझी संमती घेतली का माझी सही घेतली? मला विचारपूस सुद्धा नाही केली. सगळ्यांना सांगितले, वकिलांना पोलीस स्टेशनला केस दिली ती पण घेतली नाही. हा मृत्यूचा दाखला माझ्या वडिलांचा अठ्ठावीस अठ्ठावीस एक दोन हजार एकोणीसमध्ये मृत्यू पावला. हां, हा वैयक्तिक खाता माझा म्हाताऱ्याचा शंकर लाडू पिचड यांचा वैयक्तिक खाता, तलाठीची सही साल आणि त्याच्यानंतर बावीस दोन दोन हजार एकवीसमध्ये तलाट्यांनी नोंद कशी केली हे मला याचं उत्तर पाहिजे. माझे चुलते व चुलत भाऊ वारस नोंद होऊन देत नव्हते. मी स्टाम्प पेपर करून पंचायत तहसील कार्यालयातून स्टाम्प पेपर करून माझ्या माझ्या दोन बहिणी व माझ्या स्टाम्प पेपर करून नोंद केलेली आहे. माझा ह्या सरकारी पुरावा आहे. हे तहसीलला त्याचे शिल्पा दोन तह तलाठी व सर्कल यांना शिल्पा दोन्ही दिले आहेत. हा झेरॉक्स माझा फसवून तलाट्याने घेतलेला आहे. हो, हेवा याच्यावर सत्तावीस सात दोन हजार वीसमध्ये माझ्याकडून फसवून घेऊन एकवीस मध्ये बावीस दोन दोन हजार एकवीसमध्ये नोंद त्या तलाट्याने केलेली आहे.
ग्रामपंचायतमधून विद्या गाडेकर ग्रामपंचायत ग्रामसेवक व सरपंच व उपसरपंच यांनी माझी खोट्या सह्या करून ही माझी मृत्यूचा दाखला माझ्या वडिलांचा त्यांनी दिला आहे. भावका लाडू पिचड, त्याला साक्षीदार देवराम अनाजी घोरपडे कोतवाल, त्याचा फोन नंबर इथं एकशे सत्तर गट नंबर हा माझ्या म्हाताऱ्याचा वैयक्तिक खरेदी असून अडुसष्ट साली घेतलेला आहे व सत्तर साली तो नावासा झालेला आहे. बरोबर. तो खरेदीत महादू लाडू माझ्या अडीचशे एकर जमिनीमध्ये वाहून आता सध्या वाहतूक चालू आहे व मला मारहाण करतात. माझ्या म्हाताऱ्याचा खरेदीचा कागद आहे एकशे सत्तरचा, हा बघून व त्याला वारस तलाट्याने एवढे लावले आहेत, बारा जण लावलेले आहेत ह्या खरेदीचा कागद.
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये नव्याण्णव पासून पुढे, परकर रुपये पंचावन्न पासून पुढे, ब्लँकेट रुपये एकोणनव्वद पासून पुढे, डॉलर लेगिन दोनशे साठ रुपये फक्त, रेमंड सुटिंग पन्नास टक्के सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर वीस टक्के सूट, जॉकी इनरवेअर पंधरा टक्के सूट. तसंच इतरही खरेदीवर वीस ते पन्नास टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर एक, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर दोन, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस.